नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गणेश उत्सव धमाका ऑफर सबस्क्राईब आणि शेअर करा आणि मिळवा पहिले बक्षीस दोन हजार एकशे एक रुपये, दुसरे बक्षीस आहे एक हजार एक रुपये आणि तिसरे बक्षीस आहे पाचशे एक रुपये. याच्यासाठी तुम्हाला संपर्क नंबर या ठिकाणी दिलेला आहे आणि हा संपर्क नंबर आपल्या शेतकरी बांधवांचाच आहे, ज्यांना मागच्या ऑफरमध्ये बक्षीस मिळालं आहे. तुम्हाला जर खरं वाटण्यासाठी हा नंबर आपण इथे ठेवलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकतात. आणि गणेश उत्सव ऑफर आपण ठेवलेली आहे. गणपती विसर्जनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी, गणपती उठायच्या दिवशी आपण हे बक्षीस वाटप करणार आहोत. तोपर्यंत आपला जो व्हिडिओ आहे, हा चालू व्हिडिओ, याला सबस्क्राईब करून तुम्ही शेअर करू शकता. तिथे तुम्हाला खाली मोबाईल नंबर दिसत असेल, या मोबाईल नंबर तुम्ही टाईप करून घ्या, नोट करून घ्या. मोबाईल नंबर मी तुम्हाला जर दिसत नसेल तर सांगतो, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावन्न दहा बेचाळीस. पुन्हा एकदा सांगतो, double nine seven double five eight one zero four two. या ठिकाणी बघा, ही ऑफर फक्त पंधरा तारखेपर्यंत आहे, म्हणजे गणपती उठायच्या दिवशी तुम्हाला हे बक्षीस मिळणार आहे. या ठिकाणी आता बघून घेऊया आपण की आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा संदर्भात आहे. तर लाडका शेतकरी योजनेसाठी हेच शेतकरी पात्र ठरणार आहेत. तर या दिवशी मिळणार तीन हजार रुपये. आता कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता या ठिकाणी आता बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मागच्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडून आल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व प्रमुख राजकीय पक्ष जोरदार प्रचारास लागले आहेत. या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेतून सुरुवात केलेल्या लाडके कल्याण मोहिमेत लाडका शेतकरी योजना समाविष्ट झाली आहे. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बीडमध्ये आयोजित कृषी महोत्सवात लाडका शेतकरी योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेत मुख्यमंत्री शिंदे यांनी निरनिराळ्या घोषणा केल्या आहेत. या शेतकऱ्यांच्या खातेपत्रावर सोयाबीन किंवा कापूस यांची नोंद यांची नोंद आहे. अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच या शेतकऱ्यांच्या शेतीपंपाचे वीज बिलही माफ करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री म्हणाले, आमच्याकडे पॅकेज नाही तर शेतकऱ्यांना थेट मार्केट देण्याचं काम आहे. कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरीच हे आमच्या सरकारचं धोरण आहे. या योजने घोषणेतून स्पष्ट होत आहे की शेतकऱ्यांना थेट मार्केट उपलब्ध करून देण्याचा हा महत्त्वाकांक्षी प्रयत्न आहे.
या योजनेचा उद्देश जास्त पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या दारोदार न जाता थेट मार्केटिंगद्वारे त्यांना पैसे मिळवून देणे हा आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी क्षेत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातील कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडेही मुख्यमंत्री शिंदे यांनी मागणी केली आहे की शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी चांगला भाव मिळावा. या मागणीला अनुसरून राज्य सरकारने सोयाबीन आणि कापसाला प्रति हेक्टर पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त शेतीपंपाच्या वीज बिलातील सूट देणंही ही योजनेचा महत्त्वाचा भाग आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या मते ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीन आणि कापसाची नोंद आहे त्या शेतकऱ्यांना आपण पाच हजार रुपये हेक्टरी पैसे देण्याचा निर्णय घेत आहोत. शेतकऱ्यांच्या शेतीपंपाची वीज बिलही माफ करत आहोत. या मोहिमेतून स्पष्ट होते की शेतकऱ्यांचे कल्याण हा मुख्य उद्देश आहे. मागच्या काही वर्षात महाराष्ट्रात एकामागून एक योजना राबविण्यात आल्या. लाडकी बहीण, अन्नपूर्णा आणि लाडका भाऊ योजनेनंतर आता लाडका शेतकरी योजना घोषित करण्यात आली आहे. वारकरी आणि कष्टकरी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी ही सरकारची दृष्टी आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या या घोषणेवर राजकीय विरोधकांनीही आपले अभिप्राय व्यक्त केले आहेत. सत्ताधारी कार्यकर्त्यांनी या योजनेचे कौतुक केले असून विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. काही विरोधकांना वाटते की ही योजना निवडणूक जिंकण्यासाठी घोषित करण्यात आली आहे. परंतु राज्य सरकार म्हणते की प्रत्येक अभ्यागत शेतकऱ्यांच्या तब्बल दीड वर्षांचा शेतकरी हा मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजना प्रत्यक्षात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन महत्त्वाच्या पिकांना मोठा भाव मिळेल. या निर्णयातून शेतकरी लाभार्थी होतील. अशा प्रकारे राज्य सरकारने लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे अधिक लक्ष देण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकऱ्यांना थेट मार्केट मिळावे यासाठीच्या या प्रयत्नातून राज्यातील शेतकरी लाभार्थी होण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, ही होती आजची माहिती. आता आपण परत एकदा बघूया. गणेशोत्सव धमाका ऑफर, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि मिळवा. पहिलं बक्षीस एकवीसशे एक रुपये, दुसरं बक्षीस आहे एक हजार एक रुपये आणि तिसरं बक्षीस आहे पाचशे एक रुपये. आणि संपर्क नंबर या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे की नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावन्न, पुन्हा एकदा सांगतो, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावन्न दहा बेचाळीस. जर तुम्हाला दिसत नसेल नंबर तर नंबर लिहून घ्या, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावन्न दहा बेचाळीस. आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांचा नंबर आहे, ज्यांना बक्षीस मिळाले होते त्यांना तुम्ही विचारू शकतात संपूर्ण माहिती, कसं करायचं आणि काय करायचं. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.